सर्वात पहिले मी ज्या वेळेस या राजकीय क्षेत्राचा अभ्यास केला, मी स्वतः बेसिकली सायकोलॉजिस्ट आहे, M M Phil P H D झालेलं आहे सायकोलॉजी मधनं आणि पॉलिटिकल सायकोलॉजी या ब्रांच मध्ये मी ज्या वेळेस बघितलं त्यावेळेस मला असं वाटलं की आमच्यासारख्या उच्च विद्याविभूषित व्यक्तींनी राजकारणात यावं, कारण की संपूर्ण राजकारणामध्ये आंधळा कोशिंबीरचा खेळ हा प्रत्येक ठिकाणी चालू आहे. जे काही लोकनेते किंवा जे काही नेते मंडळी आहेत त्यांना बेसिक बेसिक गोष्टी ह्या माहीत नाही किंवा त्याबद्दल निर्णय हे घेता येत नाही. त्या ठिकाणी कुठेतरी निर्णय कमी पडतात, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हे वाढले आहेत, लोकांमध्ये लोकशाहीबद्दलची निरागसता ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याचा एकत्रित परिणाम म्हणजे कमी होत जाणारं मतदान. तर त्या अनुषंगाने एक चांगला पर्याय, एक उच्च विद्या विभूषित व्यक्ती, एक लोकनेता की जो स्वयंभू आहे असा आपल्या रूपात जनसेवेसाठी यावा, आपल्या माध्यमातून जनकल्याण, जनसेवा, देशसेवा व्हावी या भावनेने आणि या प्रेरणेने प्रेरित होऊन मी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे.
अ, मला हे सांगा जाधव साहेब की नेमके काय विषय घेऊन तुम्ही त्या रणांगणामध्ये उतरले आहे?
प्रामुख्याने आपल्या सर्वांना किंवा वाहिन्यांना विशेष नोंद घेण्यासारखी गोष्ट अशी आहे ती म्हणजे की स्वतंत्रपूर्व काळात आणि स्वतंत्र उत्तर काळामध्ये कुठल्याही आमदार किंवा खासदार किंवा कुठल्याही लोकनेत्याने त्याचा जो काही विकास आराखडा तयार केलेला आहे त्या विकास आराखड्याचा कॉपीराईट हा रजिस्टर केलेला नाही आहे. आपण एकमेव अपक्ष उमेदवार म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी दोन वर्ष अगोदर विकास आराखडा तयार करून तो भारत सरकारला माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुपूर्द करून त्याचा कॉपीराईट कायदेशीररित्या रजिस्टर केलेला आहे. कॉपीराईट घेणं म्हणजे सदरचा विकास आराखडा पूर्णत्वास घेऊन जाण्याची जनतेच्या माध्यमातून खात्रीशीर, ज्याला आपण म्हणतो खात्रीशीर गॅरंटी ती असते. त्याला कॉपीराईट घेतल्यानंतर त्याला आपण उत्तर उत्तरदायी म्हणून प्रामुख्याने असतो. दुसरी गोष्ट अशी की विकास आराखड्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुठल्याही मोठ्या राजकीय आणि प्रादेशिक पक्षांचे जे काही लोकनेते आहेत ते विकास आराखडे सादर करतात, परंतु त्या विकास आराखड्यांमध्ये सदरच्या पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांच्याकडनं काम हे झालेले आहे असं प्रामुख्याने निदर्शनास येत नाही. विकास आराखडे फक्त मतदानासाठी घेतात आणि विकास आराखडा सादर केल्यानंतर वेळ प्रसंगी निवडून आल्या- आल्यानंतर तो विकास आराखडा पूर्णत्वास घेत- नेला जात नाही. तर त्या संदर्भात आता भारतामध्ये बऱ्याच हायकोर्ट्समध्ये जनहित याचिका या टाकलेल्या आहे आणि मी सुद्धा त्या अं, मानसिकतेत आहे की आपल्या इथले जे काही लोकप्रतिनिधी आहे यांनी विकास आराखडे अं, प्रमाणे पूर्ण काम केलं नाही, पूर्ण विकास केला नाही, त्यामुळे आपण सुद्धा अं, एक जनहित याचिका समाजाच्या माध्यमातून ती टाकावी असं म्हणून की जेणेकरून राजकीय क्षेत्रामधली ही जी काही अं, जी काही सरमिसळ चाललेली आहे ती दूर होईल, गंदगी दूर होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या पद्धतीने भारताची सुंदर अशी राज्यघटना आपल्याला दिली तिचं संवर्धन आणि जतन होईल त्या दृष्टिकोनात.
अ,